तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही चुकीचं करताय. नाही, आम्ही कुठे जायचं ते सांगा पहिले आम्हाला. आम्ही जायचं कुठे? कुठे जायचं आम्ही? आम्ही कुठे जाणार नाही. आम्ही कुठे
2027-2028 नाशिक तीर्थक्षेत्र या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी पंचवटी गंगाघाट रामकुंड परिसरात नाशिक मनपा पंचवटी अतिक्रमण विभागाची तडाखेबाज कारवाई सुरू झाली असून संपूर्ण गंगाघाट रामकुंड परिसरातील व्यावसायिकांना नोटिसा न देता अतिक्रमण काढले जात आहे. व्यावसायिकांच्या वतीनं ही कारवाई बेकायदेशीर असून कोर्टाची परवानगी असून देखील मनपा व्यावसायिकांच्या दुकानांवर अतिक्रमण मोहीम राबवत आहे, अशी तक्रार व्यावसायिकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
ही सरकार भामटी यांनी सर्व भामटेगिरी केली. एकाला सुद्धा नोटीस नाही दिली आणि लगेच राजेशाही काम करून टाकलं. मतं देऊन आम्ही चुकी केली.
मुर्दाबाद, मोदी पण मुर्दाबाद.
तसेच कालावधी न देताही अतिक्रमण मोहीम होत असून एक प्रकारे व्यावसायिकांवर हा अन्याय आहे. यावेळी रामघाट परिसरातील व्यावसायिक, नाशिक मनपा कर्मचारी आणि सदर कारवाई नाशिक पंचवटी अतिक्रमण विभागाच्या मुख्याधिकारी डॉक्टर संगीता नांदुर्डीकर यांच्यासह नाशिक मनपा अतिक्रमण निर्मूलन अधिकारी, कर्मचारी, सुरक्षा रक्षक, पंचवटी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.